नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण आता महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धुळे जिल्ह्यातील धुळे ग्रामीण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. धुळे जिल्ह्यातील धुळे ग्रामीण या विधानसभा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील ग्रामीण भाग तसेच लामकानी, सोनगीर, फागणे, मुकटी, धुळे, कुसुंबे, आर्वी आणि शिरूर या महसूल मंडळाचा समावेश होतो. आता हा धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या विधानसभा मतदारसंघाला क्रमांक सहा दिलेला आहे. हा सहाव्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे आणि ॲरोच्या माध्यमातून आपण तो नकाशात दाखवला आहे. धु धुळे ग्रामीण हा विधानसभा मतदारसंघ येतो. आता दोन हजार एकोणीसच्या लो विधानसभा निवडणुकीमध्ये या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे कुणाल पाटील हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपच्या ज्ञानज्योती पाटील यांना एक लाख अकरा हजार अकरा मते मिळाली होती. अशा प्रकारे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे कुणाल पाटील हे विजयी झाले होते. ते चौदा हजार पाचशे चौसष्ट मताच्या मताधिक्याने त्यांचा हा विजय झाला होता. आपण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेताना धुळे लोकसभा मतदारसंघातून ते कुणाल पाटील काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी मिळाली होती, परंतु त्यांचा पराभव झाला. भाजपचे सुभाष भामरे यांनी त्यांचा पराभव केला होता. आणि मग लोकसभा निवडणूक मार्च एप्रिलमध्ये झाल्यानंतर जे आपली विधानसभा निवडणूक झाली दोन हजार एकोणीसला ऑक्टोबरमध्ये, तर तेव्हा कुणाल पाटील यांना पुन्हा या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले.
आता या धुळे ग्रामीण मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे आपल्याला. हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. कुणाल पाटील यांचे वडील रोहिदास पाटील यांनी या मतदारसंघाचं पंचवीस वर्षे प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि दोन हजार चौदा पासून कुणाल पाटील हे या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाला या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक ही जे महाराष्ट्रातील चार प्रमुख पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, हे स्वतंत्र निवडणूक लढले होते, तेव्हा त्यांची युती किंवा आघाडी नव्हती. परंतु दोन हजार एकोणीसला भाजप आणि शिवसेना याची युती होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. दोन हजार चौदाला देखील कुणाल पाटीलच या विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते, तेव्हा त्यांनी भाजपचे मनोहर भदाने यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसला भाजपने उमेदवार बदलला, ज्ञानज्योती पाटील यांना उमेदवारी दिली, परंतु तरी देखील कुणाल पाटील यांनी दोन हजार एकोणीसमध्ये पण त्यांचा पराभव केला या धुळे ग्रामीण मतदारसंघातून. आता दोन हजार चोवीसचे विधानसभेपर्यंत आता महायुती महाआघाडी हे समीकरण कसं राहील? सध्या लोकसभेच्या तोंडावरती महायुती आणि महाआघाडी निर्माण झाली असली तरी दोन हजार एकोणीसच्या विधानसभापर्यंत महायुती आणि महाआघाडी कायम राहील का, किंवा दोन हजार चौदाला जसं सर्व प्रमुख पक्ष स्वतंत्र लढले ते लढतील का, का युती आणि आघाडी होईल, हे आपल्याला दोन हजार एकोणीसच्या चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लक्षात येईल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.